आरक्षणाच्या लढाईत आता मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष वाढू लागला आहे. दोन सप्टेंबर रोजी उपोषणकर्त्या मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासन आदेश दिले. त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले. यामुळे ओबीसी समाज आणि ओबीसी संघटना आक्रमक झाल्या. त्यांनी कोर्टात जाण्याच्या तसेच रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा दिला. तत्पूर्वीच मराठा समाजाकडून मोठी खेळी खेळण्यात आली आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात तसेच मुंबई उच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले आहे. मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय गंगाधर काळकुटे यांच्याकडून हे कॅव्हेट दाखल करण्यात आले. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात कॅव्हेट दाखल केले. मराठा आरक्षणासाठी सरकारच्या शासन आदेश संदर्भात कुणी न्यायालयात धाव घेतली तर मराठा संघटनेला त्यांची संधी मांडण्याची संधी द्यावी, अशी विनंती या कॅव्हेटमध्ये करण्यात आली आहे. जी आरला स्थगिती देण्यापूर्वी किंवा इतर कोणतीही सुनावणी करण्यापूर्वी जरांगे पाटील यांना बोलण्याची, बाजू मांडण्याची संधी द्यावी, अशी विनंती यातून करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी नागपुरात ओबीसींची बैठक झाली. या बैठकीला ओबीसी संघटनेचे नेते, पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी, ओबीसी चळवळीतील कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. या बैठकीत सरकारने ओबीसींवर अन्याय केला असून यापुढे ओबीसींच्या हक्कासाठी दुहेरी लढा लढणार, असे काँग्रेस नेते आणि ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले. सरकारच्या शासन आदेशात आधी पात्र असा शब्द होता. दुसऱ्या शासन आदेशात पात्र शब्द काढण्यात आला. याचाच अर्थ सरसकट असा अर्थ होतो. कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही, मात्र सरसकट प्रमाणपत्र देण्यास विरोध असल्याचे विजय वडेट्टीवार म्हणालेत. तसेच ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात न्यायालयीन आणि रस्त्यावरील अशा दोन्ही लढाई लढणार आहोत, असे वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.